नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत करवीर निवासिनी श्री अंबाबाईची शेजारतीनंतर निद्रा का म्हटली जाते.
जगदंबे भाविक भक्त कदंबे निद्रा करी मंची. जगदंबे भाविक भक्त कदंबे निद्रा करी मंची.
अंबाबाईच्या शेजारतीपूर्वी देवीच्या शेजघरात पलंगावर गादी घातलेली असते. शेजारी पाण्याचे तांब्या भांडे व दोन गोविंदविडे ठेवलेले असतात. शेजारतीनंतर शेजगृहाशेजारी उभे राहून निद्रा करी मंची जगदंबे निद्रा करी मंची ही निद्रा म्हणतात. ही निद्रा कोल्हापूरच्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु पंडित सिद्धेश्वर महाराज यांचे दुसरे चिरंजीव नारायण उर्फ नाना महाराज यांनी पुजाऱ्यांच्या आग्रहावरून करून दिली आहे. त्याबाबत हकीकत अशी की नाना महाराजांचा रोजची स्नानपूजा आटोपून सकाळी देवीला जाण्याचा नियम होता. त्यावेळी देवीला पुजाऱ्याव्यतिरिक्त इतरांना सोवळ्याने पूजा करता येत असे. नाना महाराज सोवळ्याने देवीला जाऊन तिची स्वतः पूजा करीत असत व शेवटी नमस्कार करून तिच्यापाशी प्रसाद मागत असत. प्रसाद मागितल्यानंतर देवीला वाहिलेल्या फुलांपैकी एक फूल खाली पडत असे. तेच फूल पुजारी त्यांना प्रसाद म्हणून देत असत. हा कार्यक्रम कित्येक दिवस चालू होता. एकदा पुजाऱ्यांमध्ये याबद्दल चर्चा होत असता त्यातील काहींनी देवीच्या अंगावरून फूल पडण्याची ही एक सहज घटना आहे, त्यात विशेष अथवा चमत्कार असे काही नाही असा दावा केला, तर काहींनी त्याच्या उलट बाजू घेतली. शेवटी एक दिवस त्यांनी या गोष्टीची शहानिशा करण्याचे ठरविले. त्या दिवशी पुजाऱ्यांनी देवीची पूजा बांधून झाल्यावर तिला वाहिलेली सर्व फुले काढून घेतली व फक्त एक पुष्पगुच्छ देवीच्या डोक्यावर दोऱ्याने बांधून ठेवला. अर्थात नाना महाराजांना याची काहीच कल्पना नव्हती. ते नेहमीप्रमाणे सकाळी देवीला आले व पूजा वगैरे करून नमस्कार केला व देवीचा प्रसाद मागितला. त्याबरोबर डोक्यावर बांधलेला पुष्पगुच्छ खाली पडला. तेव्हा पुजाऱ्यांनी तो प्रसाद म्हणून त्यांना दिला व त्यांची क्षमा मागून सर्व हकीकत नाना महाराजांना सांगितली व त्याचवेळी पुजाऱ्यांनी देवीची एखादी aarti करून द्यावी अशी त्यांच्याकडे विनंती केली. त्यावेळी नाना महाराजांनी ही निद्रा करून दिली. या गोष्टीला आज शंभर वर्षे होऊन गेली, पण आजही ती निद्रा देवीला रोज म्हटली जाते. तर हे होतं करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या निद्रेचं रहस्य. अशा प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या Knowledge Safar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.